मोका पाहून धोका देऊन जीव लावून का गेलीस तू? भावड्या, जी गोष्ट आपल्याला धोका देते त्याच्या कधीच नादी लागायचं नाही बरं का भावड्या. तर जी गोष्ट आपल्या फायद्याची आहे, जी गोष्ट आपल्या फायद्याची आहे त्या फायद्याच्या गोष्टीवरच लक्ष द्यायचं बरं का भावड्या. आज मी तुला इथून पुढं अशा गणिताच्या भारी भारी ट्रिक्स सांगणार आहे. ऑल कॉम्पिटिव्ह असो का पहिली ते बारावी असो का युपीएससी असो का एमपीएससी असो का स्कॉलरशिप असो, ऑल टाईपचे एक्झामचे गणित असे भारी शिकणारे, डोकं न लावता असे भारी शिकणारे की ते तुझ्या इथं नाही भाऊ, इथं घुसले पाहिजे. इथं कुठं? इथं घुसले पाहिजे. चल मग आज अकराचा भागाकाराची ट्रिक्स, फक्त अकराचीच आहे बरं काय, नाही तर पुन्हा पुन्हा डोकं लावत बसशील. तर अकराची भागाकाराची ट्रिक्स म्हणजे डिवायडेशनची ट्रिक्स किती सोपी आहे बघ. तू आतापर्यंत तू डोकंच लावत होता गणिताला, म्हणून तुला गणित जमलं नाही भाऊ. पण इथून पुढे आता तुला गणित जमवायसाठी आला ना, आता भावडे आलाय ना, आता काही घाबरायचं टेन्शन नाही. बघ डोकं न लावता कसं गणित एकदम सोपं असतं ते बघ. बघ काय नाही बघ, हे भागाकार आहे, अकरा भागिले अकरा भागिले अकरा भागिले, काय का डोकं लावलं का? काय नाही, हे मधला अंक कट करायचा आणि बाकी बाजूचे दोन अंक उत्तर लिहून टाकायचे. बघ बरं काय डोकं लावलं रे. हे बघ मधला अंक कट करून टाक, हे मधला अंक कट कर, मधला बाहेरचे दोन्ही बघ अंक लिहून टाक. काय डोकं लावलं रे भाऊ, कसं गपकन उत्तर निघत. फक्त काय मॅथ आहे, मॅथला लॉजिक लागत भाऊ. काय लावायचं? थोडं लॉजिक लावायचं, उत्तर झिरो सेकंदामध्ये. वन एट. आणि आता याचं कसं काढणार तू? गपकन कसं उत्तर निघलं तसं खपकन उत्तर काय करणार तू? कमेंटमध्ये फेकणार आणि तुझ्या मित्रांना सुद्धा तू शेअर करणार, ध्यान करून करणार बरं का भावड्या.